वाशिम जिल्ह्यातील Karanja lad हे शिक्षणाचे माहेरघर म्हणून संबोधले जाते. शहरात अतिशय नामवंत शिक्षण संस्था आहेत. त्यामधीलच एक संस्था म्हणजे कुंकुबाई माध्यमिक कन्या शाळा. या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा मार्च दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेत कुंकुबाई माध्यमिक कन्या शाळेने शंभर टक्के यशाची परंपरा सलग सतराव्या वर्षीही कायम राखलेली आहे. या परीक्षेत एकूण एकशे बावन्न विद्यार्थिनी परीक्षेला प्रविष्ट झाल्या होत्या. शाळेतून नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थिनी तेहतीस तसेच प्रावीण्य श्रेणीत मिळविणाऱ्या पंच्याण्णव विद्यार्थिनी, प्रथम श्रेणीत मिळवणाऱ्या एकोणपन्नास तर द्वितीय श्रेणीत मिळवणाऱ्या आठ मुली आहेत. ज्यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी तनिष्का सुमेरचंद्र आगरकर अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण पटकावलेले आहेत, तर द्वितीय क्रमांक कुमारी सपना जितेंद्र मडकराम हिने अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण पटकावलेले आहेत. तृतीय क्रमांक कुमारी तन्वी विलास साबळे हिने अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळविले. चौथा क्रमांक कुमारी गौरी विनोद गद्रे हिने सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण, तर पाचवा क्रमांक कुमारी हिताशी हिमांशू संघवी हिने शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळविले आहेत. सर्व विद्यार्थिनीचे कुंकुबाई परिवारातर्फे कौतुक करण्यात येत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja lad.